पशु रुग्णालय खामगाव अंतर्गत एकूण वीस गावांमध्ये लंपी रोगाचे प्रादुर्भाव आढळून येत आहे. वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी खामगाव तालुक्याअंतर्गत मांडका गावात खामगावचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर एम व्ही खराटे यांच्या मार्गदर्शनाखाली लंपी रोगाच्या लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मांडका येथे आयोजित शिबिरात सुमारे तीनशे जनावरांना लसीकरण करण्यात आले. खामगाव पशु रुग्णालय अंतर्गत खोलखेड, सजनपुरी, घाटपुरी, सुटाळा बुद्रुक, सुटाळा खुर्द, दोनवाडा, पारखेड, लांजूड, मांडका, सुजातपूर, खुटपुरी, हिवरा, जनुना, पिंपरी देशमुख, चिखली, आमसरी इत्यादी गावांचा समावेश आहे. खामगाव रुग्णालयाअंतर्गत गावांमध्ये आजपर्यंत तीन हजार तीनशे जनावरांना लसीकरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर खराटे यांना डॉक्टर शोएब अहमद, निवृत्ती क्षीरसागर, सचिन कोगदे यांनी लसीकरण कॅम्पमध्ये सहकार्य केले, अशी माहिती डॉक्टर खराटे यांनी दिली आहे.
आज मांडका येथे अ, लंपी स्किनचं लसीकरण करण्यात आलेलं आहे. तुम्हाला कल्पना असेलच, पूर्ण राज्यामध्ये लंपी स्किन आजाराने थैमान घातलेलं आहे आणि प्रत्येक गावात अ, लसीकरण चालू आहे. लसीकरण आज त्याच्यावर प्रतिबंध आहे आणि अ, प्रत्येक गावात लसीकरण चालू आहे. आता आज अ, इथे तीनशे जनावरांचं लसीकरण झालेलं आहे लंपी स्किनचं आणि आजारी जनावरांवर ट्रीटमेंट पण चालू आहे. सरकारतर्फे सर्व फ्री आहे.
कोणकोणते गाव आहे?
अ, माझ्या द दवाखान्याच्या अंतर्गत अ, वीस गावं आहेत. मांडका आहे, खुटपुरी आहे, शिरसगाव देशमुख आहे, आणखी पारखेड, चिखली, लांजूड, दोनवाडा, खोलखेड.
ठीक आहे ना. आतापर्यंत किती झालेले आहे आपल्या दवाखान्याकडून?
आतापर्यंत तेहतीसशे लसीकरण झालेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.